Shri Swami Samarth, जय जय Swami Samarth. नमस्कार Swami भक्तांनो, तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे आपल्या swami kanya pournima या चॅनलमध्ये. आणि त्याचबरोबर आपल्या या चॅनलला तुमच्या मिळत असलेल्या प्रेमाबद्दल आणि विश्वासाबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप आभार. असेच तुमचे प्रेम आणि आशीर्वाद नेहमी मिळत राहो आणि त्याचबरोबर तुमच्या सर्वांच्या आयुष्यात सुख समृद्धी लवकरच येवो, तुमची सर्व स्वप्ने लवकरच पूर्ण होवो, हीच स्वामीचरणी प्रार्थना करते. चला तर मग पाहूया आजचा swami sandesh. बाळा, आम्ही जाणतो की तुम्हाला कोणी मोठ्या आवाजात बोललेले, तुम्हाला ओरडलेले हे आवडत नाही. तुम्ही खूप घाबरता, कारण तुम्ही खूप हळव्या मनाचे आहात. तुमचे हृदय, तुमचे मन हे खूप साफ, खूप कोमल आहे. त्यामुळे तुमच्या मनात कधीच कोणाविषयीसुद्धा कपटी भाव, कधीच वाईट विचार येत नाहीत. तुम्ही तुमच्या स्वतःच्या मनाच्या आधी समोरच्याच्या मनाचा, समोरच्यांच्या भावनांचा विचार करता. तुमच्या कोणत्या तरी वागण्याने, तुमच्या कोणत्या तरी बोलण्याने समोरच्याचे मन दुखावणार नाही या गोष्टींना तुम्ही प्रथम प्राधान्य देता. भले काही वेळेस इतरांचे मन जपता जपता तुमचे मन दुखावले तरी चालेल, पण समोरच्याला दुःख होऊ नये अशी तुमची प्रामाणिक इच्छा असते आणि त्यासाठीच तुम्ही प्रयत्न देखील करत असता. बाळा, तुम्ही खूप साफ मनाचे, खूप पवित्र मनाचे आहात. या जगात दोन प्रकारचे लोक राहत असतात. एक त्या व्यक्ती ज्या फक्त स्वतःच्या मनाचा विचार करतात, दुसऱ्यांना काय वाटेल याचा कधीच विचार देखील करत नाहीत. फक्त स्वतःच्या आनंदात, स्वतःच्या मौज मजेत जगत असतात. असे लोक खूप स्वार्थी असतात. आणि दुसरे ते लोक जे स्वतःच्या मनाआधी समोरच्याच्या मनाचा विचार करतात, समोरच्यांच्या आनंदातच आपला आनंद मानून सुखाने समाधानाने जीवन जगतात. असे लोक खूप निस्वार्थी असतात. आणि जे लोक इतरांच्या मनाचा विचार करतात, इतरांच्या आनंदात आनंद मानून निस्वार्थी भावनेने जगतात, अशा लोकांच्या मनाचा, अशा लोकांच्या आनंदाचा स्वतः आम्ही विचार करत असतो.
अशा निस्वार्थी व्यक्तींचे स्थान हे आमच्या हृदयात असते. बाळा, तू देखील अशीच एक निस्वार्थी व्यक्ती आहेस. त्यामुळे तू कोणतीही काळजी करू नकोस. तुझ्या मनाचा, तुझ्या आनंदाचा आम्ही सतत विचार करत आहोत. तुमच्या छोट्यातील छोट्या गोष्टी, तुमच्या इच्छा आम्ही पूर्ण करत असतो. बाळा, तू काळजी करू नकोस. तू आमचे खूप लाडके, साधे भोळे, निस्वार्थी बाळ आहेस. कोणाचीही वाईट नजर, वाईट कृत्ये, कोणतीही नकारात्मक शक्ती तुझे कधीच काहीच वाईट करू शकणार नाही, तुझे नुकसान करू शकणार नाही, कारण तुझे रक्षण स्वतः आम्ही करत आहोत. तुम्ही आमच्या नजरेमध्ये सुरक्षित आहात, त्यामुळे तू कोणतीच काळजी करू नकोस. बाळा, तुझ्या भूतकाळात ज्या काही गोष्टी घडून गेल्या ते सर्व तुमचे प्रारब्ध होते आणि तुमचे ते प्रारब्ध तुम्ही भोगून संपवलेले आहे. आता तुमचे वर्तमान आणि तुमचे भविष्य हे आमच्या हातात सुरक्षित आहे, त्यामुळे तू कोणतीच काळजी करू नको. तुमच्या आयुष्यात सर्व चांगल्याहून चांगलेच घडणार आहे, त्यामुळे तू निश्चिंत राहा. बाळा, तुझे तुझ्या या आईवर जर खरंच मनापासून प्रेम असेल तर Swami माऊली लिहायला विसरू नकोस. बाळांनो, योग्य वेळी योग्य गोष्ट ही घडत असते, त्यामुळे तुमच्या मनासारखे होत नाही, घडत नाही म्हणून देव तुमच्या पाठीशी नाही असा जो विचार तुमच्या मनात येत असतो तो पूर्णपणे चुकीचा आहे. बाळांनो, आम्ही नेहमी तुमच्या पाठीशी उभे असतो. तुमच्या सुखदुःखात आम्ही नेहमी तुमची साथ देत असतो. त्यामुळे आम्ही तुझ्या पाठीशी उभे नाही हा जो गैरसमज तुझ्या मनामध्ये तुम्ही साठवून ठेवलेला आहे तो पहिला काढून टाका. बाळांनो, प्रत्येक गोष्ट घडण्यासाठी त्या प्रत्येक गोष्टीची एक निश्चित वेळ ही ठरलेली असते आणि ती प्रत्येक गोष्ट तिच्या ठरलेल्या वेळेतच घडत असते.
ज्याप्रमाणे मूल जन्माला येण्यासाठी 9 महिन्याचा कालावधी हा ठरलेला असतो, अगदी तसेच प्रत्येक गोष्ट घडण्यासाठीही तिची योग्य वेळ ही ठरलेली असते. त्यामुळे तुझ्या मनासारखे घडत नाही म्हणून असे हताश निराश होऊ नकोस. संयम हा खूप महत्त्वाचा आहे आणि त्या संयमाबरोबरच विश्वास देखील खूप महत्त्वाचा आहे. जो संयम ठेवायला शिकतो, जो पूर्ण विश्वास ठेवायला शिकतो, तो कोणत्याही परिस्थितीचा सामना हा आनंदाने समाधानाने करू शकतो. त्यामुळे बाळा, तू काळजी करू नकोस. तुझ्या कामात वेळ जरी तुला लागत असला, तुझे स्वप्न नक्कीच पूर्ण होणार आहे. कारण तुम्ही तुमचे स्वप्न पूर्ण होण्यासाठी जी प्रामाणिकपणे मेहनत करत आहात, तुमची ती मेहनत, तुमचे ते प्रयत्न आम्ही पाहत आहोत. आणि जिथे प्रामाणिकपणे मेहनत असते तिथे यश हे निश्चितच असते, हे लक्षात ठेवा. बाळा, आम्हाला तुला खूप काहीतरी मोठे चांगले असे द्यायचे आहे, म्हणूनच तर तुझे स्वप्न पूर्ण होण्यासाठी वेळ लागत आहे. जितका जास्त वेळ लागतो तेवढे गोड फळ हे मिळत असते. त्यामुळे तू कोणतीच काळजी करू नकोस. आमचे लक्ष, आमचे आशीर्वाद नेहमी तुझ्या पाठीशी आहेत. आणि मुख्य म्हणजे तुझ्या मनातील तो जो गैरसमज आहे तो पहिला दूर कर की आम्ही तुझ्या पाठीशी उभे नाही. बाळा, आम्ही नेहमी तुझ्या पाठीशी उभे आहोत, कारण तू एक खरी, साधी, प्रामाणिक आणि निस्वार्थी मनाची आत्मा आहेस. तुझी काळजी आम्ही सतत घेत असतो. तुझ्या डोळ्यात अश्रू जर आले तर त्याचा त्रास हा आम्हालाही होत असतो. त्यामुळे बाळा, तू काळजी करू नकोस. तुझ्या कल्पनेपलीकडचे तुमचे आयुष्य आता बनणार आहे. तुझी सर्व स्वप्ने आता पूर्ण होणार आहेत. खूप मानसन्मानाचे आयुष्य तुम्हाला मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही निश्चिंत राहा, काळजी करू नका. आमचे आशीर्वाद नेहमी तुमच्या पाठीशी आहेत. बाळा, तुझा आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस. तुझे Swami भक्तांनो, तुम्हाला जर आजचा हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक करून कमेंट करायला विसरू नका. तसेच हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी swami kanya pournima या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग सर्वांनी आनंदी राहा, आपली आणि इतरांचीही काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.